Solapur जिल्हा पतसंस्था फेडरेशन चेअरमनपदी दिलीप पतंगे, व्हाईस चेअरमन श्रीशैल बनशेट्टी, सेक्रेटरी मल्लीनाथ केंदुळे, नूतन संचालक चंद्रकांतजी रमणशेट्टी, रंगधाळ गुरव, अंबादास बिराजदार यांची निवड झाल्याबद्दल योगीनाथ नागरी पतसंस्था शेळगी यांच्या वतीने सत्कार समारंभ सोहळा संपन्न झाला. यावेळी शिवलिंग शाबादे, संस्थेचे संस्थापक चंद्रकांत रमणशेट्टी व चेअरमन महेश ठेसे, महादेव जावळे, सुरेश हत्ती, गुरुनाथ वांगीकर, राजशेखर रोडगीकर व तसेच संचालक मंडळ व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पिनू करपे व आभार प्रदर्शन नागनाथ गुंड यांनी केले. याप्रसंगी योगीनाथ पतसंस्थेचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शब्दामध्ये होकार दिला आणि या ठिकाणी येऊन आमचा सत्कार स्वीकारला, त्याबद्दल आपलं मनस्वी आभार मानतो. या योगीनाथ नागरिक सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून या आमच्या शेळगी भागामध्ये जे गोरगरीब लोक राहतात, ज्यांच्याकडं करण्यासारखे कामं खूप आहेत, परंतु आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्यामुळं त्यांना या ठिकाणी काम करणं थोडंसं अवघड जातं आणि त्या लोकांना अर्थसहाय्यासाठी बँकेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी बऱ्याच अशी हेलपाटी मारावे लागतात, परंतु त्या ठिकाणी त्यांचे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे नाविलाजानं त्यांना परत यावं लागतं, परंतु त्यांचं काम त्या ठिकाणी अडून राहतं. हे असे अनुभव माझ्या दृष्टीला पडल्यानंतर मीच विचार केला की माझी त्यावेळेला सुरुवातीला फायनान्स, स्वतःच फायनान्स होतं. त्या फायनान्समध्ये चांगलं उत्पन्न मला मिळत होतं, चांगली कमाई होती, परंतु त्या कमाईमध्ये मी समाधान नव्हतो. माझ्या भागातल्या गोरगरीब नागरिकांना अर्थसहाय्य झालं पाहिजे, त्यांनी त्यांच्या कामामध्ये पुढं गेलं पाहिजे, त्यांचा कौटुंबिक जीवनामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे, ही माझी दूरदृष्टी होती. त्यामुळं त्या लोकांचं अर्थसहाय्य आपल्याकडून काय तर करता आलं तर आपण करावं या उद्देशाने मी 1997 साली या पतसंस्थेची मुहूर्तमेढ केली. त्यावेळेला जवळजवळ 300 सभासद गोळा करून आम्ही या पतसंस्थेला सुरुवात केली. आज जवळजवळ 26 वर्ष या पतसंस्थेला पूर्ण होत आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये खूप बऱ्याच अडचणी आमच्या पतसंस्थेला आल्या, परंतु हळूहळू काम करत असताना थोडासा अनुभव येत गेल्यामुळं या पतसंस्थेचा कारभार किती कटाक्षानं आणि एक एक रुपयाला गाठ घालून एक रुपया विनाकारण खर्च होणार नाही याचा जाणीव ठेवून करत आलो. त्यामुळे या पतसंस्थेला आज चांगलं नावरूप आलेलं आहे आणि चांगलं पतसंस्थेचं काम या ठिकाणी चालत आहे. आणि हे सगळं करण्यामध्ये आमच्या पतसंस्थेचे जे काय सर्व संजय हे सदस्य आहेत, त्या सदस्यांचं खूप मोठं विश्वास आमच्यावरती आहे.
त्यांनी आमच्या पतसंस्थेला स्वतःची जागा घेण्यासाठी दोनदा त्यांचा जे लाभांश आहे ते लाभांश दोन वेळा त्यांनी सोडले. जागेचं बांधकाम करण्यासाठी एकदा लाभांश त्यांनी सोडून दिलं. ह्याही गोष्टी मला या ठिकाणी विसरून चालणार नाही, कारण संस्था मोठी व्हायची म्हणल्यानंतर एका दुसऱ्या माणसाने किंवा एका संचालक मंडळाने ती होत नसते, परंतु तेवढ्याच जोडीनं, तेवढ्याच ताकदीनं सगळ्या सभासदांचं देखील ताकद त्या ठिकाणी मिळणं गरजेचं असतं. ज्या ज्या वेळेला सहकार्याचा हात मी आमच्या सभासदांना मागितलं त्यावेळेला कदापि मला कुणी विरोध केला नाही. त्यावेळेला प्रत्येक वेळेला सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं संस्था चांगली काम करू शकली. आणि ज्या ज्या लोकांना आम्ही कर्ज दिलेलं आहे त्या कर्ज दिलेल्या ह्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी थोड्याशा आम्हाला वसुलीसाठी अडचणी आल्या. DDR ऑफिसला हेलपाटा घालणं हे सगळं प्रकार आमचं करून काही वेळेला आम्ही थकलो. परंतु जेव्हा ते पतसंस्था फेडरेशन निर्माण झालेलं आम्हाला कळालं, मग त्या पतसंस्थेच्या फेडरेशनचं काम काय आहे हे आम्हाला यावेळेला माहीत झालं. मग त्या पतसंस्थेच्या माध्यमातून आम्ही आता इतक्या चांगल्या पद्धतीनं वसुली या ठिकाणी करतो. आज खरंच आमच्याच तोंडनं आमचं कौतुक करणं योग्य या ठिकाणी वाटणार नाही, परंतु निश्चितच या पतसंस्थेच्या फेडरेशनचं काम या ठिकाणी दिसेल. आज आमदार खासदार लोक काम करतात, त्यांच्याकडे एक मर्यादित बजेट आणून द्यायचं कामच तेवढं त्यांच्याकडे असतं. परंतु ही जी संस्था काम करते एका आमदारा खासदारापेक्षाही कमी काम करू शकत नाही, एवढं मी या ठिकाणी खात्रीनं सांगू इच्छितो. कारण ज्या काही शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये ज्या आर्थिक ह्याच्यावरती काम करणाऱ्या संस्था आहेत त्या आर्थिक संस्थांना का ज्या काही अडीअडचणी ज्या समस्या येणार आहेत त्या अडीअडचणी समस्यावरती मात करण्यासाठी ही संघटना आहे. ही फेडरेशन जे आहे ते त्यांना येणाऱ्या अडचणीवरती त्यांना त्या संकटातनं मुक्त करण्यासाठी ही संघटना आहे. त्यामुळं निश्चितपणानं या संस्थेचं काम खूप मोठं आहे आणि चांगल्या मोठमोठ्या संस्थेला की किती जरी मोठी संस्था असली तरी त्यांना त्या कर्ज वाटपामध्ये वसुलीसाठी अडचणी येतच असतात. आणि आमच्या आता या फेडरेशनच्या माध्यमातून आमच्याकडे SROची बऱ्याच लोकांची नेमणूक आहे. आणखीन प्रसंगावधीनं आणखीन भरपूर लोकांची नेमणूक होईल देखील. या SROना जे इतके पॉवर्स आहेत, जे DDRला स्वतःला पॉवर आहेत ते सर्व SROना पॉवर आहेत. त्या सर्व पॉवरच्या आधारे आता या संघटनेच्या माध्यमातून काम होत असतं. हे खूप या ठिकाणी तसं सांगण्यासारखं आहे. आमच्या संस्थेचे जे चेअरमन आहेत इतके अभ्यासू आहेत. मी इथे एक एक रुपयाला गाठ घाललं तर ते एक एक पैशाला गाठ घालणारे लोक माणसं.
एक एक पैसा कसा खर्च होऊन न देता काम करता येईल या पद्धतीनं ते काम करणारे माणसं आहेत. सुरुवातीला त्यांनी मला वाटतं 40-41 सभासदांना घेऊन हजार हजार रुपये घेऊन 41,000मध्ये या संस्थेची स्थापना केली. जवळजवळ या दुसऱ्या टर्म, तिसऱ्या टर्ममध्ये हा जवळजवळ 50-60 लाख रुपयाचं ठेवी त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. भविष्यामध्ये खूप मोठी संस्था होणार आहे. त्यामुळं आपण या ठिकाणी आला, त्यांच्या पतसंस्थेला जो तुमचं पाय लागलेलं आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आमच्या पतसंस्थेला कुठलंही भविष्यात अडचण येणार नाही असं मी स्वतःला खात्री बाळगतो. आणि आपण आल्याबद्दल आपलं सर्वच मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण एका फोनवरती सगळेजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपले देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.